नमस्कार मित्रांनो, मी agree cross Ganesh Nikam, Agro Station YouTube channel तुमचं स्वागत करतो. आज बॅकग्राऊंड बघून तुम्हाला कळलं असेल की कोणत्या विषयावर व्हिडिओ बनवणार आहे. कमी कालावधीमध्ये जास्त उत्पन्न देणार पीक टरबूज, साधारण किती खर्च येतो व किती उत्पन्न निघतं व त्यावर कोणकोणते डिसीज पडतात व कोणकोणत्या फवारणी केल्या जातात, या विषयांवर आपण संपूर्ण व्हिडिओ बनवणार आहे. तर व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत नक्की टिकून राहा व चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका व फेसबुकला पाहत असाल तर फॉलो करायला विसरू नका. तर चला मग शेतकऱ्यांकडूनच माहिती घेऊ आपण पूर्ण बागाविषयी. नमस्कार, एकदा परिचय द्या तुम तुमच्या सर्वांना.
नमस्कार. माझे नाव प्रवीण विश्वासराव पवार, गाव भोरस, तालुका चाळीसगाव, जिल्हा जळगाव. मी एक शेतकरी.
आपण सुरुवातीला आता मातीविषयी बोलू की कोणत्या प्रकारच्या मातीमध्ये हे पीक घेतलं जातं किंवा कोणत्या प्रकारची माती बेस्ट असेल की या पिकासाठी.
तसं काही नाही, माती ही सर्वीच म्हणजे कोणत्याही मातीत घेतल्या जाऊ शकतं, तसं काही नाही बुवा. पाण्याच्या आपल्या नियोजनानुसार असतं बुवा, दुसरं काही नाही. माती त्याला तसं काही नाही, को कुठेही घेतलं जाऊ शकतं टरबूज हे पीक.
अच्छा, ठीक आहे.
हां.
आणि ज्यावेळेस तुम्ही हे बी लावलं तर तुम्ही म्हणता की रोप न लावता बी लावलं तर तुम्ही, तर तुम्हाला असं का वाटलं की बी लावा, रोप का नाही लावा?
नाही, तसं काही नाही, रोप पण लावतात काही काही आणि बी पण लावतात, तसं काही नाही.
हां हां
जर रोप लावलं तर आपला म्हणजे पंधरा दिवस एक महिना तो कालावधी वाचून जातो बुवा, म्हणजे अशी गोष्ट असते, दुसरं काही नाही बुवा.
हो हां, बी लावलं तर तुम्ही साधारण, हो, साधारण बी किती किती अंतरावर लावलं होतं?
हां, आम्ही बी लावलेलं होतं बुवा. हां, हे ज पाच फुटाचे बेड तयार केले आम्ही, पाच साडेपाच फुटाचे.
हम्म, हम्म,
त्याच्यावर मल्चिंग वगैरे आथरलं आणि सव्वा फुटावर बी लावलेलं आहे.
हम्म, हम्म.
म्हणजे सव्वा सव्वा फुटाच्या अंतरावर वोलवर बी लावलेलं आहे.
अं, तुम्ही टरबूज साधारण म्हणजे एक किती एकर लावलेलं आहे टरबूज?
चार एकर लावलेलं आहे.
अच्छा, चार एकर लावलेलं आहे.
हां,
आणि एकरला साधारण किती बी लागलं तुम्हाला?
मला एकरला तरी सात पुड्या लागलेल्या आहे. एक पुडीमध्ये पंचवीस ग्रॅम असतं ते बी.
एकरला स हां, अच्छा, ठीक आहे. आणि कोणत्या व्हरायटीचं बी लावलं तुम्ही?
मी फिनिक्स जेनेटिक कंपनीचं आहे ते आणि व्हेरायटी रुद्र आहे.
हम्म. अच्छा. आणि आता आपण पाण्याचं नियोजनविषयी बोलू. तुम्ही ह्या फळाला पाणी पाण्याचं नियोजन कसं केलेलं आहे किंवा किती किती पाणी सोडतात दिवसाला, डेली किती वेळ मग पाणी सोडता?
तरी साधारण सुरुवातीला वीस मिनटं सोडायचं, वीस पंचवीस मिनटं.
हां.
जसं जसं म्हणजे थोडं पुढे गेल्यानंतर मग ते पाणी वाढ होत असते पाण्यामध्ये, तास दोन तास सोडायचं.
हम्म. हम्म.
मग फळ फळधारणा झाल्यानंतर मग पाणी जास्त लागतं मग त्याला.
अच्छा, आणि मल्चिंगचं नियोजन कसं केलेलं तुम्ही?
हं. मल्चिंग हे पाच फुटाचे बेड पाडले.
हं.
पाच फुटाच्या बेडवर मल्चिंग वगैरे, अ, ठिबक वगैरे आथरून मग मल्चिंग वगैरे टाकले.
अच्छा अच्छा.
हां.
आणि एकरी किती उत्पन्न निघतं तुम निघलं तुम्हाला समजा या पूर्ण अ, टरबूज फळबागेतून एकरी किती उत्पन्न निघलं?
तरी आता म्हणजे तरी चौदा टन आलं ते एकरला.
अच्छा, चौदा टन एकरी, एकरी चौदा टन.
हां हां पहिला हां, एकरला चौदा टन आला ते.
आणि तुम्हाला काय भाव भेटला टरबूजला?
नऊ रुपये मिळाला.
नऊ रुपये किलो.
हां.
तर तुम्ही शेतकऱ्यांना काय सांगू इच्छिता टरबूज फळाविषयी?
काय चांगलं पीक आहे टरबूज हे. सत्तर ते ऐंशी दिवसाचा कालावधी आहे आणि घेतलं पाहिजे बुवा, चांगलं पीक आहे एकदम टरबूजचं आहे इतर पिकांपेक्षा बुवा असं.
हं. ठीक आहे.
आणि उत्पन्नही चांगलं आहे त्याच्यातून.
अच्छा.
अ, म्हणजे आता साधारण पहिला माल गेला बुवा, पहिला तोडा म्हणजे व्यापाऱ्याला.
हं.
आता दोन नंबरचा पण निघेल त्याच्यामध्ये.
हं.
चांगलं आहे, व्हरायटी पण चांगली आहे, एकदम मस्त बेस्ट आहे आणि रोगप्रतिकारशक्ती वगैरे चांगली आहे आणि बेस्ट व्हरायटी वाटलं, एकदम गोड आहे मस्तपैकी. हो.
अच्छा अच्छा, ठीक आहे. तर धन्यवाद.
धन्यवाद सर.